नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आता रोजच्या रोजच आले बाजार भावाचा व्हिडिओ टाकत आहोत. आणि मित्रांनो, सकाळपासून 4 कॉल येऊन गेले की अपडेट द्या, अपडेट द्या, त्याच्यामुळं आपण आज थोडा लवकरच अपडेट देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 4-5 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये काढणी चालू आहे आल्याची, खोडव्या अद्रकची. तर मित्रांनो, आले बाजार भाव सांगली सातारा आपल्याला सकाळीच अपडेट भेटली की समजा 45 रुपये ते 46 रुपये चे सौदे झालेले आहे, पण काढणी बंद आहे आणि काही काही शेतकऱ्यांनी दिलेले नाही आहे मागून पण. आणि 4000पासून तर 45 रुपयापर्यंत हे सांगली साताऱ्याचे रेट आहे मित्रांनो आजचे. आणि इथून पुढं सुद्धा आले बाजार भाव या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे आज सोमवार आहे, हा मंडीचा भाव सोमवारी खुलत असतो. मंडीमध्ये आज थोड्या प्रमाणामध्ये, म्हणजे जिथं जयपूर मंडी, दिल्ली मंडीमध्ये आवक एकदम कमी आहे आणि भाव जे आहे ते जागेवरच आहे, पण या शेवटच्या आठवड्यापर्यंत 100% ही तेजी आले बाजार भावामध्ये येणार आहे मित्रांनो. 4-5 दिवसामध्ये कमी जास्त 5000 रुपयापर्यंत आले बाजार भाव होऊ शकतो या 4-5 दिवसामध्ये, असा अंदाज आहे माझा. मित्रांनो, हे झालं सांगली साताऱ्याकडचा भाव 45 रुपयापर्यंत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण सौदे हे 42-43चे सौदे चालू आहे मित्रांनो. आणि कालसुद्धा कालचे सौदे सांगतो मित्रांनो तुम्हाला मी, 45 रुपयापर्यंत आपल्या फुलंब्री तालुका, खुलताबाद तालुक्यामध्ये झालेले आहे मित्रांनो. आल्या बाजारभावाचे म्हणजे सौदे झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमचा काय माल भाव गेला हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आले बाजारभावामध्ये जो नवीन माल आहे, नवीन माल आता नवीन मालाचे बी थोडे रेट वाढलेले आहे, म्हणजे ते 10 रुपयापर्यंत घेत आहे आता व्यापारी. पहिले 7 रुपये 5 रुपये असे भाव घेत होते, पण आता 10 रुपयापर्यंत जो खोडव्याचा नवीन माल आहे तो 10 रुपयापर्यंत आता घेते. काल दिस मी तुम्हाला सांगितलं होतं, सिल्लोड तालुक्यामधील एका शेतकऱ्याचा 45 रुपये जुना माल आणि नवीन माल 15 रुपयांनी मागितला होता मित्रांनो, कारण तो टॉप क्वालिटीचा माल होता आणि जो नवीन माल आहे हा त्याला पण थोडाफार प्रमाणामध्ये कवर हे आलेलं होतं असं शेतकऱ्याचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी मागितलं, पण शेतकऱ्यांना दिलेला नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या वर्षीचा अंदाज जर सांगला तुम्हाला तर 100% ही तेजी यावर्षी राहू शकते, कारण असं चित्तर समोर दिसतंय. कारण जे नवीन लागवड आहे, नवीन लागवडमध्ये जी कंदकूचा जो प्रॉब्लेम आहे तो आतापासूनच यायला लागलेला आहे. आणि कारण अजून जो ऑक्टोंबरची हीट आहे ती अजून बाकी आहे मित्रांनो. तर असं सांगू शकतो. आणि बँगलोर साईडकडे मित्रांनो, बँगलोर साईडकडे जे शेतकरी मित्र परिवार आहे तिकडं 50% ही कंदकूज आलेली आहे मित्रांनो. जे खोडवा प्लॉट होते त्याच्यामध्ये पण आणि जे नवीन लागवड आहे त्याच्यामध्ये सुद्धा ही कंदकूज मोठ्या प्रमाणामध्ये बँगलोर साईडकडे आलेली मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्याकडे कंदकूजचं प्रमाण किती आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. म्हणजे ह्या वर्षीचा जो अंदाज आहे ह्या त्याच्यावर कळतो मित्रांनो. श्रावण महिन्याची तेजी आहे मित्रांनो. श्रावण महिन्यामध्ये तेजी येत नसते, पण यावर्षी श्रावण महिन्यामध्ये तेजी आहे. तर याचा अर्थ जो येणारा काळ आहे हा आले बागायतदाराचा असू शकतो आणि राहणारच यावर्षी. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ शेअर करा, कारण आपण रोजची रोज अपडेट देत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल येऊन गेले की व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, तर त्यांच्या आग्रहास्तव आज आपण लवकर अपडेट दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेतकऱ्यांना फायदा होत आहे की नाही होते माझ्या व्हिडिओचा हे कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.